कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल.
दोन उनाड कुत्र्यांचा लहान मुलावर हल्ला, हिम्मत दाखवत थोडक्यासाठी बचावला. म्हसळा शहरातील घटना सर्वथरार सीसीटीव्हीमध्ये कैद. निकेश खोकचा, म्हसळा. म्हसळा शहरात उनाड कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढत चालली असून आज म्हणजे मंगळवारी दोन उनाड कुत्र्यांनी एका लहान शाळकरी मुलावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. म्हसळा पंचायत समिती परिसरात राहणारा अली रिझवान जामदार हा 7 वर्ष मुलगा शिकवणीसाठी जात असताना मध्येच दोन कुत्र्यांनी त्याच्यावर हल्ला चढवून चावा घेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र चिमुकल्या अली ह्याने त्या दोन कुत्र्यांना शिताफीने पळवून लावले. म्हसळा शहरात मागील काही महिन्यात श्वान बाईटचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून म्हसळा नगरपंचायत या भटक्या कुत्र्यांकडे दुर्लक्ष करत असल्याची बाब समोर आली आहे. नगरपंचायत अस्तित्वात येऊन 10 वर्ष उलटली असली तरी एकदाही या भटक्या कुत्र्यांची नसबंदी करण्यात आली नसल्याने त्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. काय नगरपंचायत म्हसळा भटक्या कुत्र्यांवर तोडगा काढेल का, याच्यावर सर्व म्हसळ्यातील जनतेचे लक्ष आहे.